Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
कार्तिक पौर्णिमा, कार्तिक स्वामींचा हा दिवस असतो, तर त्यामुळे कार्तिक स्वामींना या दिवशी त्यांचे अतिशय प्रिय असे दोन मोरपीस अर्पण करून आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरावर कधीही दुःखाचा डोंगर येऊ नये, घरामध्ये फक्त सुख यावं, यासाठी तुम्हाला या महत्त्वाच्या दिवशी काही उपाय करायचे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, 15 नोव्हेंबर शुक्रवारी पौर्णिमा प्रारंभ आहे. पहाटे सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजून 59 मिनिटांनी आहे. तर त्यामुळे पौर्णिमेचा सत्यनारायण, त्यानंतर 750 वाती ज्या जाळायच्या आहे त्या आपल्याला 15 नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळीच करायच्या आहे. सत्यनारायण पूजा पण आपल्याला 15 नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळी करायची आहे. आता बघा, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा असं सुद्धा आपण म्हणत असतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप लाभदायी ठरतात आणि करायलाच पाहिजे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. कष्टासोबतच नशिबाची साथ मिळण्यासाठी अशा अमुक एक प्रभावी दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर मग तुम्ही जे कष्ट करताय त्याला नशिबाची साथ मिळते आणि मग तुम्ही केलेल्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळतं. हा एक प्रभावी दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं 850 वाती आपल्याला जाळायच्या आहे. त्रिपुरासुराचा वध केल्याच्या प्रित्यर्थ आपल्याला या वाती जाळायच्या असतात. तुमच्या इथे जवळपास कुठे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जा, किंवा श्री शंकरांचं मंदिर असेल, महादेवाची पिंड जिथे तुमच्या इथे जवळपास मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकतात, किंवा तुमच्या इथे जवळपास महाराजांचं श्री स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वर्षभर आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येत नाही, फक्त वर्षातून हा एकच दिवस असतो ज्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात आणि अत्यंत हा महत्त्वाचा दिवस आहे. कार्तिक स्वामी कोण होते? गणपती बाप्पांचे ते भाऊ होते. तर बघा, त्यांची जर आपण या दिवशी सेवा केली, काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. आता उपाय काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्या इथे जवळपास कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तिथे जा, किंवा तुम्ही बघा स्वामी समर्थांचं मंदिर असेल तिथे पण जाऊ शकतात. तुम्हाला दोन मोरपीस घ्यायचे आहे, छोटे घ्या मोठे घ्या, जसे मिळतील तसे घ्यायचे आहे. आणि कार्तिक स्वामींना तुम्हाला त्यांच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ त्यांच्या चरणाशी तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, नकारात्मकता माझ्या घरामध्ये येऊ नको देऊ. मनापासून जे काही प्रार्थना आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर अर्पण केलेल्या मोरपिसापैकी एक मोरपीस तिथेच ठेवायचा आहे, दुसरा मोरपीस घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर त्या मोरपिसाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून परत देवासमोर ठेवून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तो मोरपीस तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला लावा. ठीक आहे, तुमच्या घराला एकतरी दक्षिण साईडला भिंत असते, छोटीशी जागा तिथे असेलच, त्या दक्षिण भिंतीला तुम्हाला लावायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. बघा, कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर होतं आणि मोरपीस हा त्यांना अतिशय प्रिय असतो. आणि आपण बघितलं असेल सरस्वती देवीला सुद्धा मोरपीस जे आहे ते अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे मोरपीस घरामध्ये ठेवल्यामुळे घरातल्या सगळ्यांची प्रगती होते, नकारात्मकता घरामध्ये येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावी उपाय आहे, खूप चांगला याच्यामध्ये यामुळे फायदा होतो. यासोबतच बघा, या दिवशी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला कार्तिक स्वामींच्या फोटोचे दर्शन घेऊन हार, नारळ, खडीसाखर ठेवून त्यांचा सन्मान करायचा आहे आणि कार्तिक गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मी स्क्रीनवर देते मंत्र, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. आता ही झाली तुमची सेवा. प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नकारात्मकता येऊ नको देऊ, वाईट गोष्टींचा घराच्या बाहेरच तिथे त्या राहू दे, घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करू नको देऊ. मासिक धर्म असेल तुम्हाला करता येणार नाही, घरातल्या पुरुषांनी केला, मुलांनी केला, कोणीही केला तरी चालेल, पण हा दिवस वर्षातून एकदाच असतो, तर त्यामुळे घरातल्या कोणाकडून तरी करून घ्या, चालेल. मासिक धर्म स्वतःला असेल तर करता येणार नाही. आणि बघा, अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. असे हे अत्यंत प्रभावी दोन महत्त्वाचे उपाय आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. महिलांनो, सगळ्यांना अगदी विनंती करून सांगते, दादांना पण विनंती करून सांगते, खूप प्रभावी हा दिवस आहे. हा दिवस वर्षातून एकदाच असे दिवस येत असतात. कंटाळा न करता, विसरून न जाता हे जर तुम्ही उपाय केले तर मग आपल्याला त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.